आता तू चांगलं काम केलं.
चांगला काम केला. नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर बघू शकता आज आपल्या ऑर्डर किती इथं पनीरच्या.
आमचं खूप पनीर चाललेलं आहे.
हां, आज पनीर बघा किती चाललंय आपलं. एवढं कटिंग केलंय. कटिंग किती हो पांडुभाऊ?
पंचवीस.
वीस कटिंग.
तीस का पंचवीस? म्हणजे आता ही पंचवीस झाले आणि ही पाच आहे. ठीक आहे, ही एक दोन तीन चार पाच, म्हणजे तीस झालं सगळं.
कुठे रे गाडी नाही तुझ्या?
गाय गाय
पंचवीस किलो काढून ठेवलं का?
कुठे गेलाय कोयता घेऊन?
पंचवीस किलो आहे का?
पंचवीस किलोचं काय म्हणतात काय माहिती. मांडून ठेवा, वहीला लिहा. आबा येतेलच आता. पनीर काढा, किती काढा. किचन चालू आहे. ती ती दाखवायची.
तुम्ही
मामा नको दाखवू. मिक्स
मिक्स व्हेज, ग्रीन पीस दाखव. पनीर दाखव, इकडे भरण्या दाखव, तेवढा भरायचा.
एवढं.
त्यात विलायची दाखव का, एवढी विलायची टाकतो आम्ही त्याच्यात तुपात. आणि ही गाळतोय ना, गाळल्यामुळे असं दिसतं, ही साईडला असं पडत असतं गाळताना, त्यामुळे तुम्ही समजून घ्या तुपाचं कसं असतं ती. त्यात गाळे. आता पंचवीस लिटर तूप आपलं गेलंय आणि आता अजून आम्हाला भरायचंय. चला या इकडं. आज सगळी सकाळ सकाळ कामाला लागले. चला भरून घ्या बाळांनो. तुमची मधुरा गेली शाळेत आहे ना बाळा, त्याच्यामुळे आम्हाला आता सगळं पॅकिंग करून तिच्यापाशी दिलंय. एवढ्या लाद्या. आमची काजल असते सारखी माझ्या मदतीला सारखं. आज तिला सुट्टी, शनिवार सुट्टी असल्यामुळे एवढं छान सॉफ्ट लाद्या झाल्या बघू शकता. आणि एक महत्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्याला कुणाला लाडू कापण्या, आपल्या माऊली तुपातलं लाडू, आणखीन कापण्या, शंकरपाळ्या आणि काय हा धा दामट्याचं लाडू, आणखीन आपल्या ती कळी नाही का, कळी पाडून जी लाडू करतो ती माऊली तुपातलेच लाडू आहेत. आणि ही म्हणजे मी नाही बनवणार आहे, आमच्या आत्या बनवणार आहे. तर आमच्या आत्या म्हणजे मनीषताईची मावशी, आणि ती पण मा आमच्या आत्याच आहे. त्या म्हणल्या की तो सांग कुणाला सा घ्यायचा असेल तर मला मला फोन करू शकता आणि माझा नंबर मी तुम्हाला देते. ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की घ्या.
कारण माझंच तूप मी त्यांना दे देणार आहे. दोन त्यांनी तीन किलोची ऑर्डर टाकली आता काल, त्याच्यामुळं. थांबा, एकदम असं छान वाटतंय, मस्त अशा ऑर्डर येतात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर सगळ्यांनी असंच कमेंट करा, तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता ते पण सांगा. तू म्हणता ना आज सकाळ डोकं विचारलं नाही काय नाही. सकाळ सकाळ आम्ही पाच सहा वाज पाच सहा वाजता येऊन सगळं म मजुराला वीस किलो तूप आणि दुकानावर दहा किलो तूप, असं एकूण तीस किलो तूप आम्ही आता दिलंय. आणि चालल्या सगळ्यांची कामं, कोण काय करते कोण काय करते चालूच आहे सगळ्यांचं. तर आपल्याकडं ग्रीन पीस, मिक्स व्हेज सगळं आपल्याकडं मिळतंय. जे डेअरी प्रॉडक्ट आहेत आणि जे आचारी आचार्यांसाठी जे काही लागतं ते सगळं आपल्याकडं मिळतंय. बटरपासून, चीजपासून, फिंगर चिप्स आणि काय गं ते त्या डब्यात काय असतं, हां स्वीट कॉर्न, बेबी कॉर्न, हे सगळं सगळं आपल्याकडं मिळतं. ज्याला आणि हॉटेलवाल्यांना ज्याला काय पाहिजे असेल त्यांनी माझा नंबर मी तुम्हाला देतेच, तुम्हाला पाहिजे असेल त्यांनी घ्या. आता व्हिडिओ सकाळ सकाळ काढण्याचं कारण की आमच्या मशिनरी एकदा चालू झाल्या ना व्हिडिओमध्ये ऐका येत नाही आणि बोलल्याला काही समजत नाही, त्याच्यामुळे मी आता सकाळी व्हिडिओ काढलाय. आणि नक्की मला सगळ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा कुठून कुठून तुम्ही सगळेजण व्हिडिओ माझे बघता ते. बरं, एवढ्या गोष्टी सगळ्यांना बाय बाय करते. Bye bye.